स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी प्रदेशनिहाय आढावा बैठकांचं आयोजन केलं आहे. आज पश्चिम विदर्भाचा आढावा घेण्यासाठी अमरावती इथं झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलडाणा आणि वाशिम जिल्ह्यातले भाजपा नेते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. निवडणुकांसाठी आमचा पक्ष तयार असून महायुतीला निवडणुकीत यश मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.
दरम्यान राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पूरपीडितांसाठी मदत म्हणून अमरावती भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तीन ट्रक अन्न आणि इतरही सामग्री रवाना करण्यात आली. या ट्रकला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. तसंच परंपरा सामाजिक संस्थेच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एकवीस लाख रुपयांची मदतही पूरग्रस्तांना देण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री नागपूर इथंही बैठक घेत आहेत. या बैठकीत पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यांमधल्या तयारीचा आढावा घेण्यात येतोय. प्रत्येक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री संवाद साधत आहेत.